भाऊ नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
रोशन बाबूराव ढोटे, मुक्काम चिखली,
तालुका?
तालुका काटोल, जिल्हा नागपूर, पोस्ट रिधोरा.
बरोबर. पोस्ट रिधोरा. तर आपण आता ह्या ज्या प्लॉटमध्ये आहे तुरीच्या, किती एकरचा प्लॉट आहे हा?
हां, 4 एकर.
4 एकरचा. बरोबर. कोणाचा आहे हा प्लॉट 4 एकरचा? मालक कोण आहे तर?
म्हणजे उघडे सर.
उगडे सर, कळमेश्वर आहे ना?
कळमेश्वर. हां
बरं. तर आता ह्या तुरीचा प्लॉट आहे आणि इथे चना पण आहे.
हां हां
तर या तुरीसाठी सरांनी बीज प्रक्रियेसाठी आपलं जे औषध आहे हे RPS 76 वापरलेलं आहे आणि बिजोरीच वापरलेलं आहे.
हां, RPS 76 बिजोरीच. हां.
बरोबर आहे. तर भाऊ तुम्ही यांच्याकडे कामासाठी आहे का, काम करता का?
कामासाठी काम करा.
तर तुम्हाला या RPS आणि बिजोरीचा काय रिझल्ट जाणवतो?
रिझल्ट चांगला आहे सर, चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे.
तुरीमध्ये.
तुरीमध्ये आता
हां, हे बघा शेतकरी मित्र,
फुलांची बी संख्या बरी आहे.
फुलांची संख्या खूप चांगली आहे, है ना?
हां,
आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत.
मागच्या वर्षी कसा रिझल्ट होता तुरीवर?
मागच्या वर्षी मागच्या वर्षी कमी होता सर.
कमी होता आहे ना? अशी तूर होती का?
हां, नाही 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 नाही.
उत्पादन असं भेटत होतं का त्यांना? यावर्षी काय वाटते तुम्हाला, ॲव्हरेज चांगला येईल सरांना?
ॲव्हरेज हो बराच येईन, काऊन की हरवर्षीपेक्षा बरंच आहे, बरं आहे.
है ना? हर वर्षीपेक्षा बरं आहे.
हो.
तर तुम्ही आणि सरांनी किती स्प्रे घेतले RPS 76चे?
RPS 76चे 2.
2 स्प्रे घेतले आहे, है ना? याच्यामध्ये कोणतं फ्लोरारिच पण वापरलेलं आहे फुलधारणेसाठी, इम्युनरिच अल्ट्रा म्हणजे धन्वंतरीचे सगळे प्रॉडक्ट त्यांनी वापरलेले आहे.
हो, फुले धारण्यासाठी
तर हा रिझल्ट पाहून तुम्हाला काय वाटते, इतर लोकांनी वापरायला पाहिजे का?
नाही, वापरायला पाहिजे सर.
वापरायला पाहिजे. बरं, तुम्ही तुमच्या शेतामध्ये हे धन्वंतरीचं उत्पादन वापरणार का?
हा, वापरणार.
आता कोणतं पीक घेणार आहात तुम्ही?
आता गहू
गहू. तर गव्हासाठी बीज प्रक्रियेसाठी वापराल आणि हे 100% ऑर्गेनिक आहे, कमी खर्चामध्ये शेतकऱ्याचं उत्पादन वाढवून देणार आहे.
वापरेल. ऑर्गॅनिक असं
आणि सरांना पण, सर पण खुशीत आहे की माझी शेती यावर्षी तूर खूप सुंदर आहे म्हणे, खूप चांगली आहे म्हणे, म्हणून ही आम्ही सरांच्या शेतामध्ये भेटायला आलो आहे.
सुंदर आहे म्हणा. हो,
तर धन्यवाद, तुम्ही वापरा आणि इतरांना पण सांगा.
ठीक आहे.
हो हो हो
जवळपास 6-6.5 फूट आहे तुरीचे झाड.
हो,
हो, चांगलं झाड बनलेलं आहे, है
भरपूर हो, ब्रँचेस
बोला ना भरपूर.
ना? फलन चांगलेलं आहे, ब्रँचेस चांगले आहे.
वगैरे खूप छान झाले आहे. हम्म.